नमस्कार, स्वागत आहे तुमचं उमास किचनमध्ये. आज करूया आपण घरगुती पिझ्झा. सर्वप्रथम पाहूया साहित्य. दोन चमचे रवा, चवीनुसार मीठ, दोन चमचे साखर, दोन चमचे ईस्ट, गरम केलेलं पाणी आणि दोन कप मैदा. हे सर्व आपण साहित्य आता मळून घेऊ. चवीनुसार मीठ, साखर, ईस्ट, हे सगळं एकदम व्यवस्थित मी मिक्स करून घ्यायचं आणि गरम केलेलं पाणी यामध्ये हे मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकून. यामध्ये आपण साखर आणि गरम पाणी का टाकले तर ईस्ट ॲक्टिवेट होण्यासाठी आपण गरम साखर आणि ईस्ट वापरलेले आहे. असं आता हे घट्ट मळून घ्यायचं आणि अर्धा तास याला फर्मंट होण्यासाठी झाकून ठेवायचं. असा हा मस्त गोळा झाला आहे तयार. आता हा मी कप तेल घेते जाऊ. नंतर हे यासाठी थोडंसं तेल घ्यायचं आणि हा गोळा चांगला मळून घ्यायचा. आणि हा अर्धा तास असाच झाकून ठेवायचा. हा गोळा आता असंच आपल्याला अर्धा तास झाकायचा आहे. हा फुगण्यासाठी आपल्याला असं भांडं यावरती झाकून ठेवायचं. अर्ध्या तासाने आपण याला पाहू. साहित्य पाहू आपण पिझ्झासाठी. पिझ्झासाठी लागणाऱ्या भा भाज्या ढोबळी मिरची, टोमॅटो, कांदा, मे हे पिझ्झा सॉस, मीठ आणि मेयोनीज. हेलमनचं व्हेज रिअल मेयोनीज आपण घेतलेलं आहे आणि इथं अमूल चीज घेतलेलं आहे आणि हे आहे ब्लॅक पेपर आणि हे आपल्याला थोडंसं तेल. चला तर मग आपण करूया पिझ्झा. चला तर आता आपण ओव्हन प्री हीट करू. कन्व्हेन्शनचं बटन दाबायचं, नंतर ऑन करायचं आणि ऐंशी डिग्रीला प्री हीट करायचं. ओव्हन प्री हीट होईपर्यंत आपण पिझ्झा बेस लाटून घेऊ. पहा किती छान फुलून आले. आता ह्याला चांगलं मळून आपण लाटून घेऊ.
थोडं मोठं. हा काटा चमचा घ्यायचा, याने याला असे टोचे मारायचे. एक याला आता हे असं याला हे आता असं दहा मि सेकंद असंच रेस्ट करू द्यायचा आणि नंतर पिझ्झा कटरने कट करायचा.
कट करून घेऊ.
चला आपण आता हा कट करून घेऊ. पहा, करून पहा, खाऊन पहा आणि माझ्या नवनवीन रेसिपीजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.